हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे मेथीचे खुसखुशीत असे मेथीचे पराठे आणि थंडीच्या दिवसामध्ये ना आठ दहा दिवस टिकणारे असे खुसखुशीत पराठे मी बनवणार आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि बघा एक वाटी घेतलेली आहे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ एक तीन वाटी आहे आणि बेसन पीठ एक वाटी आहे. आणि भरपूर सारी अशी ना मेथी मी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेली आहे आणि धुवून पण घेतली आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आणि एक चमचा ओवा, एक चमचा जिरं आणि थोडीशी तीळ आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे साहित्यामध्ये. आणि कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर, लसूण, मिरची असे घेतलेलं आहे. याच्यासाठी साहित्य लागणार आहे मेथीचे पराठे बनवताना. आणि मी आता सगळं तुम्हाला दाखवते की साहित्य जे जे काही लागलेलं आहे. आणि आता मध्ये ना आपण सगळे ना जाडसर आपण हे थोडंसं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आपल्या मिरची आणि कोथिंबीर लसणाची पेस्ट बनवायची आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते पेस्ट करून. आणि मिरची भरपूर सारी अशी कोथिंबीर आणि तीन चार अशा म्हणजे शक्यतो एक लसणाचा एक सात आठ पाकळ्या ते मी मिक्सरला बारीक असं वाटून घेते, जेणेकरून ना तुमच्याकडे मिक्स असेल तर ते अगोदरचं ठे तेही वापरू शकता, कारण मिरचीच्या ठेच्यामुळे ना खूप छान लागतं बरं का मेथीचा पराठा आणि खायलाही एकदम असं खुसखुशीत आणि खमंग आणि चवीलाही खूप छान लागतं. आणि मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आणि ओवा भरपूर टाकायचा आहे, लसूण आणि ओव्याला अजिबात कंजूशी करायची नाही बरं का पराठा बनवताना. आणि मी गॅसवरती इकडे मी अगोदरच पॅन वगैरे ठेवलेला आहे पण चालू नाही केला. आणि गव्हाचं पीठ घेतलं तीन वाटी आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ते छानसं आपण मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. आणि इकडे बघा मी बस भरपूर सारी ना अशी बारीक चिरलेली मेथी आहे, मी मेथी अगोदर टाकून घेते, मग नंतर मग बाकीचे मसाले वगैरे टाकणार आहे. आणि बघा एक चमचा मी जिरं टाकून घेते. जिरं टाकल्यानंतर मी परत एक चमचा ना ओवा टाकून घ्यायचा, भरपूर सारा असं ओवा टाकायचा आहे. आणि एक चमचा बघा अजून मला थोडंसं ओवा कमी वाटला म्हणून मी थोडंसं हातावरती क्रश करून टाकते. आणि सगळं आता मिक्सरला वाटलेलं ते मिरचीचा ठेचा वगैरे होता ना ते पण मी आता पिठामध्ये टाकून घेणार आहे. आणि चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं. आणि मी शक्यतो ना चमच्याने टाकत नाही, मला अंदाजे कळत नाही चमच्याने, म्हणून मी हातानेच मीठ टाकून घेते. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि भरपूर सारे ना असे तीळ टाकायचे. तीळ टाकल्यानंतर मगच आपण ते मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं छान होण्यासाठी ना मग आपण याच्यामध्येच ना तेल टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये. आपण कणिक मळायच्या आधीच पीठ आहे. आणि बघा मी आता मळून घेते, कारण मेथीचे पराठे बनवताना ना अगोदर मग तेल टाकलं ना छान एकदम असे खुसखुशीत मेथीचे पराठे बनतात. आणि अगोदर आपण पाणी वगैरे ॲड करायचं नाही, मग ते सगळं थोडंसं मिश्रण ना म्हणजे मेथीमध्ये मॉइश्चर असतं, एकदम असं जास्तीचं पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी करून ॲड करायचं आहे.
आणि जेणेकरून ना मेथीची पराठा बनवताना आपण शक्यतो ना एक दहा मिनटं तरी कणिक म्हणजे हा पराठ्याचं ना मिश्रण मळून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून छानपैकी आणि एकदम असे क्रिस्पी पराठा बनतो. आणि मेथीमध्ये जास्त पाण्याचं मॉइश्चर असतं म्हणून लवकर पाणी ॲड करायचं नाही. नंतर सगळं पीठ मिक्स करून घेतलं ना, थोडं थोडं पाणी करत नंतर सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि खूप पाणी घालायचं नाही एकदाच, थोडं थोडं पाणी टाकायचं. मग आपलं घट्टसर असा गोळा बनलेला आहे. आणि मी ते बघा घट्टसर गोळा बनवून घेतला पण आहे. कमीत कमी आपण ना पाच मिनटं तरी ना कणिक भिजवायला ठेवायची. मग भिजल्यानंतर मी परत मग रिटर्न मग थोडंसं तेल लावून हाताला मी अजून थोडंसं कणिक मळून घेते आणि ती छानपैकी आता पंधरा मिनटं मुरलेली आहे. आणि मुरल्यानंतर ना पराठे खूप छान होतात, एकदम अप्रतिम बनतात बरं का. आणि आता मी क त्याचे गोळे वगैरे बनवून घेते. दाटसर असं मळल्यामुळे जास्त असं सैलसर पीठ बनवायचं नाही, जेणेकरून सैलसर झालं ना पराठा छान होत नाही. थोडासा दाटसरच कणिक मळायचा पराठ्याचा, म्हणजे छान एकदम खुसखुशीत होतात. आणि मी इकडं पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती आणि पराठ्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेतलेले आहेत, कारण मी एक एकच गोळा बनवलेला आहे, जर थोडंसं उशीर होईल म्हणून राहू दे म्हटलं. आणि बघा आपल्याला पराठा जास्त दिवस टिकवायचा असेल तर ना आप तुम्ही तांदळाचं पीठ वापरा. मी कारण ना मी तांदळाचं पीठ आता दळावं लागते म्हणून मी तांदळाचं पीठ नाही वापरलं, गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. शक्यतो ना तुम्ही तांदळाचं पीठच वापरा. तांदळाच्या पिठाने ना एकदम खुसखुशीत आणि आठ दहा दिवस टिकतात बरं का असे पराठे बनवल्यानंतर, खूप छान लागतात तांदळाच्या पिठाने आणि एकदम अशी क्रिस्पी आणि खायला एकदम अशी कुरकुरीत पराठे लागतात बरं का. आणि माझ्या इकडं चाललेलं आहे बघा पराठे वगैरे लाटून घेऊन मी पॅनवरती टाकलेला आहे. आणि लो अजिबात ठेवायचा नाही बरं का गॅस पराठा बनवताना, मीडियम हाय हाय हीटवरच ठेवायचा, म्हणजे जेणेकरून ना पराठा सगळीकडे एकसारखा भाजला पाहिजे. मग आपण पराठा लाटताना ना मग थोडंसं पीठ लावूनच लाटायचं, म्हणजे जेणेकरून ना आपल्या पोलपटाला पीठ कणिक चिटकणार नाही, म्हणून आपण थोडं थोडंसं पीठ करून ना आपण मळून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे सॉरी. मग आज शक्यतो ना आज थोडासा गॅसचा प्रॉब्लेम झालेला आहे थोडंच, मग ते गॅसमध्ये काय त्याची हीटच जास्त अशी पॉवर होईना, म्हणजे स्लो एकदम भाजायला लागलेले आहेत माझे सगळे पराठे, कारण उद्या चेक वगैरे कर करायला देते गॅसचं रिपेअरवाल्याला बोलवून. आणि थोडासा वेळ झालेला बघा तुम्ही पाहू शकताय. सगळे मी असे एक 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 पराठे बनवून घेते, खरंच खूप छान लागतात बरं का. आणि थंडीच्या दिवसात बरं का, आणि आपण बाहेर प्रवासामध्ये गेलो ना आठ दहा दिवस सहज असे टिकतात असे पराठे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा असे. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर सारी अशी मेथी असते आणि खायलाही एकदम पौष्टिक आहे मेथी. लहान मुलं कसं आवडीने खात नसतात मेथी, एकदम कडवट लागत असते एकेका मुलांना, म्हणून मी नेहमी अशी पराठे वगैरे बनवत असते, जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये ना म्हणजे भाजीपाला जाईल म्हणून मी शौर्य पण असंच करतो, म्हणून मी त्याच्यासाठी मी असं पराठा वगैरे बनवते. आणि आता म्हणजे सगळे पराठे बनवून झालेले आहेत. खरंच थंडीच्या दिवसामध्ये ना खरंच भाजीपाला खूप जास्तीचा असतो आणि रक्त शुद्ध पण होतं मेथीमुळे आणि खरंच खूप छान आहे बरं का. आणि पोटाचे आपले विकार पण दूर होतात बरं का मेथी खाल्ल्याने, आणि आपल्या पोटात गॅस पण पकडत नाही. आणि बघा माझ्या इकडे मेथीचे पराठे तळून जा भाजून झालेले आहेत आणि मी अजून थोडे थोडे आहेत शिल्लक, मी ते लाटून घेते.
कारण ना एकसारखा आपण पराठा भाजला पाहिजे. प पराठा व्यवस्थित भाजून उलटून घ्यायचा, म्हणजे भाजून घेतल्यानंतर ना मस्त असं खमंग मेथीचे पराठे बनतात. म्हणून आपण एकसारखे असे भाजून घेऊया. आणि ख खरंच लो हीटवर ठेवायचा नाही पराठा, मीडियम हाय हीटवर करायचा आणि पराठा भाजून घ्यायचा. एकदम असं कुरकुरीत आणि खुसखुशीत पराठा बनतो आणि खूप छान लागते बरं का असे पराठा. आणि मी आता सगळे माझे असे पराठे वगैरे झालेले आहेत. आणि मी खरंच थोडं थोडं मी कणिक होती, कारण जास्तीचं मी कणिक मळलेलं नाही, कारण म्हणजे पराठा मी पहिल्यांदाच बनवणे बनवलेला आहे, तरी पण मला जमलेला आहे पराठे. आणि मी बनवलेले मेथीचे पराठे कसे वाटले मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम पराठे खायला, पराठ्याबरोबर दही आणि आपली सोलापुरी शेंगा चटणी. आणि खरंच सगळ्यात तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल ना खरंच खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.